नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त चविष्ट गरमागरम असं टोमॅटो सूप. तर हॉटेलमध्ये आपण ज्या चवीचं टोमॅटो सूप पितो तर त्याच चवीचं किंवा त्यापेक्षाही चांगलं पौष्टिक असं टोमॅटो सूप आज आपण घरच्या घरी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे हे टोमॅटो सूप बनवण्यासाठी इथे मी कुठल्याही प्रकारचं कॉर्नफ्लॉवर किंवा फूड कलर वापरलेला नाही आहे, तरीही अतिशय सुंदर थिक असं हे टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर टोमॅटो सूप करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे टोमॅटो. तर त्यासाठी इथे पाच मध्यम आकाराचे लालबुंद पिकलेले असं टोमॅटो घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढलेल्या आहेत आणि त्याला असं मोठं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना एक छोट्या आकाराचा कांदा म्हणजे छोट्या लिंबाच्या आकाराचा कांदा होता तर तो मी एक अख्खा घेतलेला आहे. काळी मिरी घेतलेल्या आहेत, चार ते पाच काळी मिरी आहेत, दोन लवंग आहेत, एक तमालपत्र आहे, त्यानंतर ना तीन लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. त्याचसोबत इथे मी एक मध्यम आकाराचं गाजर साल काढून असं छोट्या आकारात कट करून घेतलेलं आहे आणि अर्धा बीट त्याची साल काढून असं त्याला कट करून घेतलेलं आहे. तर ह्या ज्या भाज्या आहेत आणि हे टोमॅटो आहेत हे आपण कुकरमध्येच वाफवणार आहोत, त्यामुळे थोडंसं त्याला मोठं कट केलेलं आहे मी. तर चला मग इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे मी आणि तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे. तर इथं मी काळी मिरी पाच घेतल्या होत्या, जे की थो थोडंसं तिखट असं होतं, पण तुम्ही इथे दोन काळी मिरी वापरलात ना तरी पण चालेल. तर इथं टोमॅटो सूप बनवण्यासाठी तुम्ही शक्यतो दोनच काळी मिरीचा वापर करा, दोन काळी मिरी आणि दोन लवंगा. त्यात कांदा टाकून परतून घेतलेला आहे. आता आलं लसूण टाकून आलं लसूण पण छान असा परतून घेऊयात. तर छान असं परतलं गेल्यानंतर ना यामध्ये आपण आता बीट, गाजर आणि टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर बीट आणि गाजर टोमॅटो एकत्रितपणे आपण टाकून घेऊयात. तर कुकरमध्ये होतं अतिशय झटपट होतं. कुकरच्या अगदी एका शिट्टीमध्ये या सगळ्या भाज्या छान मऊसूत शिजल्या जातात आणि टोमॅटो पण छान असा मऊसूत शिजला जातो. आता यावर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आहे ना याला परतून घेऊयात आपण. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेऊयात आणि याला एक अर्धा मिनटासाठी परतवून घेऊयात. तर मस्त असं परतलं गेलेलं आहे. तर याला आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरचं झाकण अर्धं लावायचं आहे आणि याला थोडंसं मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊयात. तर टोमॅटो जो आहे तो छान असा मऊ पडला, भाज्या पण बाकीच्या मऊ झालेल्या आहेत, कांदाही मऊ पडलेला आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर इथं मी अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. खूप जास्त लाल तिखट आपल्याला यात वापरायचं नाही आहे. इथे आपण बीट वापरतोय, त्यामुळे बीटामुळे अगदी सुंदर असा रंग येतो टोमॅटो सूपला. एक्स्ट्राचा ॲड आपल्याला फूड कलर टाक टाकण्याची गरज पडत नाही. आता यात थोडंसंच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण टोमॅटो पण पाणी सोडतं, त्यामुळे मी इथं साधारणपणे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता झाकण लावून आपल्याला हे फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे कुकरची. तर कुकरची एक शिट्टी करून मी संपूर्ण कुकर थंड करून त्यानंतर ना कुकरचं झाकण काढून बघितलं तर टोमॅटो अतिशय छान मऊ झालेला आहे आणि सगळ्या भाज्या पण अगदी मस्त शिजलेल्या आहेत, जसे की बीट, गाजर मस्त असं मऊ शिजलेलं आहे. आता इथं हे जे तमालपत्र आहे हे काढून घेते आहे मी. तमालपत्र काढल्यानंतर ना आता हे थोडंसं थंड करून घ्यायचं आपल्याला आणि थंड झाल्यानंतर ना हे आपण याची प्युरी करणार आहोत. मिक्सरमधनं छान असं हे फिरवून घेणार आहोत. तर एकाच वेळेस पूर्ण बसणार नाही, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये याला फिरवून घेणार आहे छान असं. तर याची मस्त अशी प्युरी करून घेतलेली आहे. आता याला साली पण नसतात टोमॅटोला, ज्या आपण काढल्या नव्हत्या, त्यामुळे आता हे व्यवस्थित गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी स्मूथ आणि सिल्की अशी पेस्ट किंवा स्लरी आपल्याला मिळते. तर हे व्यवस्थित मी गाळून पण घेतलेलं आहे. संपूर्ण जे सूपचं मिश्रण आहे ते छान गाळून घेतलेलं आहे, मस्त असं थिक असं झालेलं आहे. तर एवढं तर घट्ट आपण घे पिणार नाही. तर हे आता एका कढईमध्ये काढून घेऊयात. तर कढईमध्ये कढई मी गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आता हे सूप टाकून घेऊयात आणि हे आपल्याला कन्सिस्टन्सी यात ॲडजस्ट करायची आहे. जितपत आपल्याला पातळ हवं आहे तितकं यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी तुम्ही थंड गरम कुठलंही वापरू शकता. तर जितपत तुम्हाला पातळ हवं आहे ना तितकं यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. तर मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं, त्यामुळे मी मीठ यात अजून थोडंसं वाढवलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो जे असतात ते आंबट असतात शक्यतो, तर त्यामुळे आपल्याला टोमॅटोची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी यात साखर टाकायची आहे. तर एक दोन ते तीन चमचे साखर आपल्याला यात टाकायची आहे. तुम्ही टेस्ट करून बघू शकता, जर तुम्हाला ते थोडंसं अजून आंबट वाटत असेल तर यात तुम्ही थोडंसं साखर अजून वाढवू शकता. त्यानंतर ना अगदी हॉटेलप्रमाणे टोमॅटो सूप ब बनवायचं असेल ना, ती चव जर सूपमध्ये आणायची असेल तर इथं दोन चमचे आपल्याला टोमॅटो केचप टाकायचं आहे. जे आपल्या घरामध्ये रेग्युलर आपण टोमॅटो केचप वापरतो तर तेच टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप दोन चमचे आपल्याला या सूपमध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करायचं आहे. एक उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर परफेक्ट कन्सिस्टन्सीचं इथं आपलं हे सूप तयार झालेलं आहे. इतक्या थिकनेसचं ठेवलेलं आहे मी. यापेक्षा जर तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही थोडंसं पातळ देखील करू शकता, कारण थंड झाल्यानंतर ना सूप बऱ्यापैकी थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे तुम्ही ते थोडंसं पातळ देखील करू शकता. तर सूप तयार आहे. आता जे क्रुटॉन्स असतात तर आपल्याला मला तर ते क्रुटॉन्स मिळाले नाहीत, त्यामुळे मी काय केलेलं आहे, ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत आणि ब्रेडच्या स्लाईसच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि एकातनं चार पीसेस करून घेतलेले आहेत मी चौकोनी आकारात असे आणि तूप टाकून आहे ना मस्त असं हे भाजून घेणार आहे. तर हे आपले मस्त असे घरच्या घरी क्रुटॉन्स जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर मस्त दोन्ही बाजूने छान त्याला कुरकुरीत होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचं. तूप नाही लावायचं असेल तर बटर पण लावू शकता किंवा थोडंसं तेल देखील लावून तुम्ही भाजू शकता. मस्त हे भाजून तयार झालेलं आहे. आता आपण टोमॅटो सूप सर्व करूयात. तर मस्त असं टोमॅटो सूप झालेलं आहे, अगदी मस्त रेडीमेड जसं आपण हॉटेलमध्ये पितो ना अगदी तसंच हे टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. फक्त इथं जो ब्रेडचा स्लाईस आहे ना, भाजलेल्या ब्रेडचा स्लाईस, जेव्हा तुम्ही सूप सर्व करत असाल ना तेव्हाच टाकायचं, नाहीतर हे लगेचच मऊ पडतं, सॉगी होतं. मस्त सर्व केलेलं आहे. तर हे सूप आहे ना एकदा या पद्धतीने जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.